नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खानदेश स्पेशल झणझणीत खिचडी बनवूया. त्यासाठीचे साहित्य: एक वाटी तांदूळ, पाव वाटी 15 मिनटं भिजवलेली तुरीची डाळ, एक मध्यम आकाराचा कांदा, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा गरम मसाला, हळद, मोहरी, जिरे, तेजपान, लाल मिरचीचे 2 काप आणि खोबरे लसूणचे 1 चमचा पेस्ट आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपण खिचडीसाठी घेतलेले आहे. आता आपण बनवूया खिचडी. सर्वात आधी तेल 2-3 चमचे, आपल्या खिचडीची काय स्पेशालिटी आहे, तर आपण ही खिचडी कुकरमध्ये न बनवता कढईत बनविणार आहोत. कढईत बनवलेली खिचडी खूप चविष्ट लागते. त्यासाठी मी स्टीलची जाडसर असणारी कढई घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे असणारी पितळी पातेले अथवा जाडसर असणारी कढई घेऊ शकता. स्टीलचे पातेले जरी जाड असेल तर ही चालेल, कारण ही खिचडी आपण गॅसवर त्या कढईत अथवा पातेल्यात शिजवणार आहोत.
कुकरमधील खिचडी खाल्ल्याने आपल्याला चव लागणारी आणि या कढईतली खिचडीतली असणारी चव फार वेगळी लागते. ही खिचडी अजून जर आपण चुलीवर बनवली तर खूप छान लागते, पण आपल्याला ते शक्य नसल्यामुळे आपण गॅसवर ही खिचडी बनवू. आधी मी डाळ फ्राय करून घेतली, त्यानंतर आता तांदूळ टाकूया. तांदूळ लांब असले तर खिचडी छान चवीला लागते. थोडे लांबसरच तांदूळ घ्यायचे. आपण बिर्याणीसाठी वापरतो ते तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळही तुम्ही घेऊ शकता. हे साहित्य आपण 2 व्यक्तींसाठी घेतलेले आहे. या प्रकारे आपण फोडणी करून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. गरम केलेलेच पाणी टाकावे. 1 वाटी तांदूळसाठी 4 वाटी पाणी गरम करून घ्यायचे आहे.
चवीनुसार मीठ टाकूया. मंद आचेवर आता ही 10-15 मिनटं हिला शिजायला वेळ लागेल. मंद आचेवर शिजवण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटानंतर पुन्हा तिला आपल्याला खालीवर करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या खिचडीत शेंगदाणे टाकायचे आहे. जर आधी शेंगदाणे टाकले तर ते करपल्यासारखे लागतात. मंद गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे. जवळजवळ 10 मिनिटानंतर ही खिचडी आपली तयार होईल. मैत्रिणींनो, आपली खिचडी 15 मिनिटानंतर शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, या प्रकारे मऊसूत अशी ती शिजलेली आहे. यासाठी या खिचडीला आपण 2-3 वेळेसमध्ये खालीवर करायचे आहे, म्हणजे ती खाली चटकत नाही. आता ही खिचडी झणझणीत, त्याच्यासोबत लोणचं, कांदा आणि पापड असेल तर काही औरच मजा असते. ही खानदेशी स्पेशल झणझणीत खिचडी कढईतली तुम्ही बनवा. स्वादिष्ट झाले की मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.